विषप्राशन करण्याचा आणि देहत्याग करण्याचा, जाणून बुजून स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला. सरपंच दीपाली दत्तात्रय तांडेल यांनी सरपंचपद त्यांचं रद्द होईल यासाठी या 29 तारखेला तेही असं कृत्य केलेलं आहे.
महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, रायगड, पनवेल, नवी मुंबई परिसरातील वस्तुस्थितीदर्शक घडामोडींचा वेध घेणारे Live maharashtra 9.
जुलै रोजी जो प्रकार दीपाली दत्तात्रय तांडेल सरपंच व त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल याही देहत्याग करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्याही आमच्या वडिलांवरती, माजी सरपंच नामदेव माया पाटील यांच्यावरती जे आरोप केले का जमिनीचा साठे करार यांच्या काळात झाला आणि माती उत्खनन झालं, त्याच्याशी माजी सरपंच नामदेव माया पाटील व इतर लोकांचा कोणत्याही प्रकारचा काही संबंध नाही. त्याला अनुसरून हे जे प्रकार घडवलं त्यांनी, सदर विषयासंदर्भात आम्ही कोकण आयुक्ताकडे तक्रार दाखल केलेली आहे. कोकण आयुक्ताकडून माननीय सीओ साहेब जिल्हा परिषद यांच्याकडे पत्रव्यवहार होऊन, त्यांच्याकडे पत्रव्यवहार झाल्यानंतर सीओ साहेबांनी BDO साहेबांना या सदर संदर्भाची चौकशी व्हावी यासाठी आदेश दिलेले आहे. BDO साहेबांकडून या संदर्भात सुनावणी चालू झाली. 16, तुम्ही बघू शकता इथे 16/7/2025ला BDO साहेबांकडून विस्तार अधिकारी यांच्यामार्फत सुनावणी होती. त्या सुनावणीनंतर पहिली सुनावणी झाली. त्यावेळी दीपाली दत्तात्रय तांडेल व त्यांचे पती याही दत्तात्रय विठ्ठल तांडेल याही 15 दिवसाचा वेळ मागून का आम्ही सदर पुरावे सादर करतो, 15 दिवसाची मुदत घेतली. त्यानंतर 30/7/2025 रोजी ग्रामपंचायत चिखले येथे सुनावणी होती. त्याच्या अगोदर या विषयाला कुठेतरी टालाटाल करावी, 29 तारखेला त्याही मुद्दामून विष प्राशन करण्याचा आणि देहत्याग करण्याचा, जाणून बुजून स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला. सरपंच दीपाली दत्तात्रय तांडेल यांनी सरपंचपद त्यांचं रद्द होईल यासाठी या 29 तारखेला तेही असं कृत्य केलेलं आहे. विषयानुसार माझे वडील सरपंच असणे नामदेव माया पाटील माजी सरपंच याच्या एकही विषय, माती उत्खननाचा विषय आणि साठे करार करण्याचा विषय याशी आमचा काही संबंध नाही. उलट ज्यावेळी 2023ला निवडणूक जाहीर झाली ग्रुप ग्रामपंचायत चिखले याची, त्यावेळी दत्तात्रय विठ्ठल तांडेल आणि त्यांची पत्नी दीपाली दत्तात्रय तांडेल याही दोघाही अर्ज भरले होते. अर्ज भरल्यानंतर दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी त्यांना दुसरी पत्नी आहे, ही पहिल्या पत्नीपासून दीपाली दत्तात्रय तांडेल यांच्यापासून लपून ठेवले होते आणि त्या दुसऱ्या पत्नीपासून यांना दोन अपत्य आहे आणि पहिल्या पत्नीपासून दोन अपत्य आहे. हे देखील आता ज्या सरपंच आहेत दीपाली दत्तात्रय तांडेल यांना सुद्धा माहिती नव्हती. ज्यावेळी आम्हाला हे माहिती पडलं त्यावेळी आम्ही माहितीच्या आधाराखाली त्या दोन मुलांचे माहितीच्या आधाराखाली जन्माच्या दाखल्याची माहिती मागवली. त्यानंतर ज्यावेळी इलेक्शन हेरिंग झाली त्यावेळी दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांचे आम्ही यांना तिसरा अपत्य आहे याचे जन्माचे पुरावे दिले. ते जन्माचे पुरावे दिल्यानंतर दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांचे फॉर्म तिथे बाद करण्यात आला. त्यानंतर दीपाली दत्तात्रय तांडेल ह्या निवडणुकीला सामोरे गेला आणि त्यांचा विजय होऊन त्या आता सरपंच पदावरती आहे. त्यानंतर दीपाली दत्तात्रय तांडेल यांनी निवडणुकीसाठी जातीचा दाखला हा कंपल्सरी नामप्रमधून होता. जातीचा दाखला आणि जात पडताळणी कंपल्सरी होती. त्यासाठी जातीचा दाखला काढण्यासाठी त्याही धामोले शाळा, हा कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांचा, धामोले शाळा या शाळेचा जातीचा यांच्या वडिलांचा गोविंद चाऊ चोरगे यांचा दाखला जोडला गेला धामोले शाळा. जी धामोले शाळा 1900 आपण बघू शकता 1979ला स्थापन झाली आणि हा शाळा सोडण्याचा दाखला त्यांनी जोडला तो 1955चा जोडला. जिथे शाळाच नव्हती तिथे त्यांनी फ्रॉडगिरी करून हा शाळेचा दाखला धामोले शाळेचा जो मिळवला. आम्हाला जसे हे माहीत पडले तसे आम्ही सविस्तर गटशिक्षण अधिकारी यांना पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर गटशिक्षण अधिकाऱ्यांचा अहवाल आमच्यापर्यंत आलेला आहे. त्याच्यावरती खाली बघू शकता आपण, दीपाली दत्तात्रय तांडेल यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा असं स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे. ती तारीख आहे 19/3/2025. परंतु मुख्याध्यापकाला आदेश दिले असल्या कारणाने अजूनपर्यंत 4 महिने झाले, अजूनपर्यंत मुख्याध्यापकांनी या गोष्टीवरती अजूनपर्यंत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला नाही. याच्यावरती ह्या गुन्हा दाखल व्हावा आमची पण ही मागणी आहे, परंतु पोलीस प्रशासन अजूनपर्यंत या गोष्टीवरती लक्ष देत नाही. मार्च महिन्यामध्ये त्यांनी जे तांडेल व त्यांची पत्नी दीपाली दत्तात्रय तांडेल, माजी दीपाली दत्तात्रय तांडेल सरपंच व त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी जे उपोषण केले होतं हे फक्त एक गावाला दाखवायची स्टंटबाजी केली. त्यानंतर त्याही स्वतः माती तहसीलदार साहेबांना लेटर देऊन माती मौजे चिखले येथील 33चा 0 सर्वे नंबर याच्यावरती जमीन पृष्ठभाग करण्यासाठी पोकलन लावली. पोकलन लावली आणि मातीचा त्याही उत्खनन करून सपाटीकरण केलं. सपाटीकरण केल्यानंतर त्याच्यावरती प्लॉट मार्किंग केले. प्लॉट मार्किंग केल्यानंतर त्याही ग्रामस्थांना झोपड्या बांधायला सांगितले. हे झोपड्यांचा फोटो आहे. झोपड्या बांधायला सांगितले. झोपड्या बांधून त्यांना घरपट्टी देण्याच्या प्रयत्नात होते. परंतु ही गोष्ट ज्यावेळी ग्रामसेविका त्यावेळी स्नेहा मयेकर यांना लक्षात आली. त्यावेळी त्याही स्नेहा मयेकर यांनी सरपंच दीपाली दत्तात्रय तांडेल व दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांच्यावरती FIR दाखल केलेली आहे. ही FIRची कॉपी आहे.
आरोप केलेले आहेत ते आपणास मान्य आहेत का?
मी माजी सरपंच नामदेव माया पाटील, ग्रुप ग्रामपंचायत चिखले. जे दीपाल दत्तात्रय तांडेल आणि दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांनी जे साठे करार विरुद्ध माझ्या विरुद्ध खोटे आरोप केलेले आहेत, ते माझ्यामध्ये साठे करार तो संबंधच नाही साठे करारशी आणि 33चा 0 यामधून माती उत्पन्न झालेलंच नाही आणि त्याच्याही माझा काही तेही संबंध नाही. हा आरोप माझ्यावरती ते खोटे करतात.
त्या अनुसराने 33चा सर्वे नंबर 0 या सक्षम अधिकाऱ्यांनी संबंधित जागेवर प्रत्यक्षात जागेवर जाऊन पाहणी केलेली आहे आणि पाहणी केल्या असता 33चा सर्वे नंबर 33चा 0मध्ये आजगत मातीच गेलेली नाही. तसं लेटर देखील दीपाली दत्तात्रय तांडेल आणि त्यांचे पती दत्तात्रय विठ्ठल तांडेल यांना सुद्धा मिळालेले आहेत.
तर या संदर्भात माझं हेच म्हणणं आहे की जे राजकीय पक्ष Live येत आहेत किंवा त्यांना पाठिंबा देण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांनी सत्याची पडताळणी करावी. नाण्याच्या दोन्ही बाजू बघून त्यांनी सत्याची पडताळणी करावी, हीच मी माझी नम्र विनंती आहे.
आज सर्व गाव त्यांच्या सांगितलं जात आहे.
सांगितलं जात आहे.
मग आता तुम्ही इथे कॅमेरा फिरू शकता की ही जी गावातली लोक आहेत ती गावातलीच आहेत की बाहेरची भाडेकरू आणले आहेत, ही तुम्ही इथे कॅमेरा फिरून त्याची पडताळणी करू शकता.
तुम्ही बोलताय.
नाही झालं तो.